अभिनेत्री Ketaki Chitale तिच्या सडेतोड आणि आक्रमक स्वभावासाठी ओळखली जाते. यामुळे अनेकदा तिला अडचणींचाही सामना करावा लागलाय. तरी पुन्हा एकदा केतकीने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आणि थेट ठाकरेंवर हल्ला चढवलाय. लाज कशी वाटत नाही ठाकरे तुम्हाला, असा संतप्त सवाल Ketaki चितळेंनी उपस्थित केलाय. Ketaki Chitale पुढे म्हणतीये की लकी पेट्रोल पंप उडाला, जो आम्हाला त्यावेळी ट्रक टायर फुटले असावे असे वाटले आवाज ऐकून. त्यातील आरोपीला स्टार प्रचारक म्हणून मिरवतायत. कीर्तिकरांना तसेही मी मत देणार नव्हतेच, पण आज बाळासाहेबांमुळे जो काही 0.0001% आदर मनात होता तुमच्याविषयी, तोही तुम्ही मातीत मिळवण्यास यशस्वी झालात. राग, चीड, द्वेष, संताप अशा भावना देखील मनात येत नाहीयेत, येत आहे ती फक्त कीव. तर केतकीच्या या प्रतिक्रियेवर ठाकरे गटाच्या युवती नेत्या अयोध्या पोळ यांनीही प्रत्युत्तर देत चांगलंच फटकारलंय.
मानसिक आजाराने ग्रस्त असलेली Ketaki Chitale आज काहीतरी बडबडली उद्धव साहेबांवरती. काय गं ढसमुसळे, तेवढी ते काही तुझी लायकी नाही की तू आदरणीय उद्धव साहेबांवरती बोलावी. चल, तुला आता मी काही प्रश्न विचारते या व्हिडिओच्या मार्फत. काय गं, मणिपूर प्रकरणामध्ये कुठे गेली होतीस तू? तुला एक स्त्री म्हणून मणिपूर प्रकरणामध्ये एखादी पोस्ट करावी, एखादा प्रश्न विचारावा म्हणून तुला असं वाटलं नाही का? सोड. बरं, पुलवामा हल्ल्याबद्दल तुला कधी एक भारतीय म्हणून तुला प्रश्न करावा असं वाटलं नाही का गं? चल सोड तोही प्रश्न. 3-3.5 हजार व्हिडिओ असलेला रेपिस्ट रेवन्ना, त्याच्या प्रचाराला स्टार प्रचारक म्हणून नरेंद्र मोदीजी जातात, तेव्हा तुला एक प्रश्न विचारावा असं वाटलं नाही का? पाकिस्तानला जाऊन बिर्याणी खाणारे नरेंद्र मोदी, तुला त्याच्यावरती प्रश्न करावा असं वाटलं नाही का? तुझं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे Ketaki Chitale, चांगला मानसोपचार तज्ज्ञ बघ. तुझ्याकडे पैसे नसतील, कारण तुझ्याकडे कुठली कामं नाही आहेत, तुझ्याकडे पैसे नसतील तर सांग, मी आणि माझे सगळे शिवसैनिक बांधव तुला चांगल्यातल्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट देऊ, तुला ॲडमिट करू. तुझं काय, तुला मानसिक तुझं संतुलन व्यवस्थित राहावं म्हणून तुला जे काही लागेल ते सांग आम्हाला, आम्ही सगळं तुझ्यासाठी करू म्हणून. तुझ्यासारख्या ढसमुसळ्या पोरीला काय बोलावं, उठायचं भुंकायचं, उठायचं भुंकायचं. तू काय एक नंबरची चेटकी केतकी आहेस तू काहीतरी. आता काय बोलावं तुझ्याबद्दल, जाऊ दे सोड. कधी ना तुझा आत्मा जर जिवंत असेल ना तर त्या आत्म्याला प्रश्न कर की आपण फक्त कोणाची तरी चाकरी म्हणून आपण प्रश्न करतोय, पण एक माणूस म्हणून तुला मणिपूर, पुलवामा या गोष्टींबद्दल तुला कधी प्रश्न करावेसे वाटले नाहीत का? असो, तुला तेवढी बुद्धीच नाही आहे म्हणा, तर तू काय प्रश्न करशील? तुझ्या या चाटुगिरीला आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि पटकन मानसोपचार तज्ज्ञ बघ, आम्ही तुझी ट्रीटमेंट करायला येऊ.
नेमकं प्रकरण काय आहे ते देखील जाणून घेऊया. उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून ठाकरेंकडून अमोल कीर्तीकर यांना संधी देण्यात आली आहे. मात्र अमोल कीर्तीकर यांच्या प्रचार यात्रेत 1993 साली झालेल्या बॉम्बस्फोटातील आरोपी इक्बाल मुसा सहभागी झाल्याचा आरोप भाजप पक्षाने केला. याचे पोस्टही सोशल मीडियावर व्हायरल झाले. यावर अभिनेत्री केतकी चितळेंनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. Bureau report, my Mahanagar, Mumbai.